बैलगाडी घ्यायला चालले का?
आहे का कुणीकडे आहे?
मग पाहुणे हो कुठले? मनमाड. हॅलो गाईड्स, सगळ्यांना मनापासून नमस्कार. मित्रांनो, रात्री झाला आमच्याकडे खूप सारा पाऊस. बघू शकता असं वातावरण झालं आहे आज सकाळ सकाळ. आणखीन बी पावसाचं वातावरण आहे. आणि समोर बघू शकताय इथं ऊस तोडीवाल्याच्या टोळ्या उतरल्यात. रात्री पावसातच त्यांचे खूप असे हाल झालेत. चला आज आपण त्यांच्याशी बोलू, त्यांचं गाव नाव विचारू, कुठले काय याची सुद्धा माहिती काढू.
बांधावं लागतं ना कुठेतरी आता. इथं काय टाकशील त्यांना खायला? एवढं लांबून खायला काय आणशाल?
रात्री किती वाजता पाऊस आला?
अहो, रात्रभर चालूच होता.
रात्रभर पाऊस चालूच आहे.
चालू लय अवकाळ आली.
मग झोपायचं काय केलं काय माहीत रात्री
काय ते कोप्यातून पाणी निघालं, या कोपी जाऊन बसलो जरसं.
या पोपीत
हा,
काय झोपड्यात रात्री केलंच नाही.
झोपड्या केल्या त्या,
हां हां
फोटो काढून राहिले काय?
पण मग
फोटो काढणार
हो, यूट्यूबसाठी यूट्यूबसाठी
झोपड्यातून जर खालून खालून पाणी जर चाललं,
युट्यूबसाठी.
हां चालू आहे ना.
मी म्हणलो ना युट्यूबर असतो म्हणून.
झोपड्यातून जर पाणी जर गेलं तर काय होणार आहे मग?
हां, यूट्यूबला आहे ना, त्याच्यामुळं. चला म्हणलं आता सकाळ सकाळ तुमची रिअल कंडिशन लोकांना माहीत पडायला पाहिजे ना, जीवन कसं असतं प्रत्येकाचं. हां, त्यात काय चुकीचं काहीच नाही. बघू द्या ना लोकांना. लोकांना वाटतं ऊसतोडीवाले पैसे छापतात, पैसे छापतात का असे हाल आहेत लेकरं बाळे घेऊन, ते बी बघू द्या ना.
समजायला पाहिजे त्यांना बी, ऊस थोडी सोपी नाही राहत असं. चला.
रात्री मरणाचं पाणी झालं, काय आमची हाव कवकळा मरणाची झाली, काय त्या मग बरोबर ना.
नाही आजकाल लयच. हां, दाखवायला काय हरकत आहे? चुकीचं काय बोलायचंच नाही त्यात, जे रिअल आहे ते दाखवायचं फक्त. गाव कोणचं तुमचं?
मी कोपरगाव.
कोपरगाव.
कोपरगावचे काही, नांदगावचे काही.
किती वाजता असतात ते रात्रीभर साधारण इथं?
पाऊस बाराच्या अगोदर चालू झाला होता. काय जेवण केलं आणि दर्शक झोपलं, लगेच चालू झाला.
तर मंडळी बघू शकताय तुम्ही, रात्री बारा वाजता पावसात येऊन इथं ऊसतोडीवाले येऊन उतरले ते बघा. सध्या चित्राबाच्या खाण्याचा सुद्धा खूप मोठा प्रश्न आहे त्यांच्यासमोर. आणि अशा गाड्या त्यांनी रोडला लावल्या, अक्षरशः लेकरं बाळं, आणि ते सुद्धा कसं उघड्यावरच आहे समोर बघू शकताय तुम्ही. आणखीन कोपी नाही, निवारा नाही. रात्री मिळेल त्या जागेवरती त्यांनी आपला कसा बसा मुक्काम काढलाय. आणि आता हे असे जनावरं बांधलेत बघा जागोजाग्या, त्यांना जत्राबांना खायला टाकायला सुद्धा काही नाही, इतकी अवाक परिस्थिती. आणि एकंदर हे पावसाचा परिणाम बघू शकताय तुम्ही.
पाणी
हे अशा गाड्या लावल्यात.
पाणी तिकडे डायरेक्ट.
भाऊ चालताय दोन मिनिटं खाली चला, तुम्हाला जरा हे भाऊ आहेत सोबत, त्यांच्यासोबत जाऊन त्यांची परिस्थिती दाखवू जरा समोर जाऊन, कसे छोटे छोटे लेकरं आणि उघड्यावरची पसार आहे, बघू शकताय अशी परिस्थिती आहे. पोटासाठी गाव सोडून आल्याच्या नंतर सुद्धा किती हाल आहेत हे समोरचं वातावरण बघून तुम्हीच बघू शकता. हे बघा इथं पाणी
आमच्या कोप्यातून पाणी बाहेर निघालं फार.
आणि ह्यांच्या ह्या कोप्यात ह्या कोप्यात सुद्धा पाणी अक्षरशः. त्या ताई तिकडे स्वयंपाक बनवत आहेत तशाच अशी छोटे छोटे लेकरं आहेत सगळी आणि समोर पाणी, उभं राहायला जागा नाही, अशी परिस्थिती यांची. तुम्हाला जिल्हा कुठला भाऊ?
नगर जिल्हा,
नगर जिल्ह्यातून आलेली सगळी मंडळी ही, नाशिक काही नगर काही, आणि अशा गाड्या उभ्या राहिल्या बघू शकताय तुम्ही यांची परिस्थिती.
नाशिक नगर.
हे असं पाणी जागोजाग्या, जित्राबांना सुद्धा उभं राहायला जागा नाही, माणसाचे तर खूपच हाल आहेत. हे असे शेजारी रोड आहे आणि रात्री बारा वाजता हे इथं आलेले आहेत.
काय काय
तुझ्या माहितीचं सांगू यूट्यूबसाठी.
असं आहे का?
चला आणखीन थोडं पुढे जाऊन बघू, आणखीन काय कोपटा आहे तिकडं.
हे बघा, हे अक्षरशः सरपंचसुद्धा यांच्या चुलीमध्ये पेटत नाही अशी यांची परिस्थिती. हे बघा, तीन दगडाची चूल आहे आणि उघड्यावरचा संसार आहे. यात लपवायसारखं काहीच नाही मित्रांनो, पोटासाठी ही मरमर. हे बघा, पसारा उघड्यावर रात्री भिजलेला पसारा आहे, त्यांनी असा उन्हाळा टाकलाय, ताडपत्र्या काढल्यात आणि प्रत्येक जाग्या कमीत कमी सकाळच्या परी पोटाला मिळावं यासाठी यांनी चुली चालू केल्यात. ही आजची लाईव्ह कंडिशन आहे मित्रांनो. सगळीकडे दिवाळीचा जरी धुमधडाका असला, दिवाळी जरी होऊन गेली तरी हे खोप्यावरचं जीवन, कोयता आणि कोयत्यातलं जीवन कसं असतं बघू शकताय तुम्ही. आणखीन पसारा पाठीमाग दिसतोय तुम्हाला, त्या गाडीमध्ये पसारा तसाच आहे, फक्त चित्राबा खाली उतरवलेत. अक्षरशः पावसामध्ये उघड्यावर यांची रात्र गेलेली मंडळी. आणि ह्याच कारखान्याला नाही तर सर्वच कारखान्याला यांची परिस्थिती. मुकदम कुठले तुमचे?
नांदगाव.
नांदगावचे मुकदम आहेत. मुकदम नाही आलेले वाटतं आणखीन याचे मुकदमसुद्धा आलेले नाही.
नाही.
हे असे अनेक बांधव आहेत, बघू शकता पाठीमागं. आता चित्रपाला खायला काय
खायला कायच नाही, काय नाही खायला.
खायला काहीच नाही
आता हेच असेच ते गवतावर लावून द्यावं लागतील.
आता. हां, आता इथं थांबणार का? इथून उठून दुसरीकडे जायचं
आता आमच्या मुकदमा आल्याशिवाय आम्ही काय करू शकत नाही.
म्हणजे आणखीन मुकदमच यांची यायचे बाकी आहेत, तिथून पुढे यांचं ठरायचं आहे. म्हणजे यांचं आणखीन कुठंच व्यवस्था सोयीची नाही. म्हणजे किती अवघड जीवन आहे मित्रांनो हे. आणखीन ठिकाणाचा भरोसा नाही. गाव दिसलं म्हणून ते छोटंसं गाव आहे पाठीमागं आणि गाव दिसलं म्हणून थांबले उघड्यावर. रोडच्या कडेला यांचा पसारा उतरलाय, बघू शकता छोट्या छोट्या गोष्टी. सरपण बघू शकता यांचं बघा, हे असं पूर्ण ओलं झालेलं आहे. हे असे लेकरं छोटे छोटे, हे असे चित्राबा बांधले त्यांनी. किती दिवस झाले असतील भाऊ तुम्हाला निघलेले?
हां,
निघून किती दिवस झाले गावावरून?
गावानं आम्हाला मस्त आता पंधरा दिवस झाले इथं.
म्हणजे पंधरा दिवसापासून यांचं हे असंच आहे. बघू शकताय तुम्ही, इथं टेक तिथं टेक, वरतून पाऊस. दिवाळीच्या आधीपासून ही माणसं निघालेली आहेत. म्हणजे ह्यांची दिवाळी कुठं असेल आणि कशी असेल?
आमची दिवाळी रस्त्यातच.
त्यांची दिवाळी ते म्हणतायत आमची दिवाळी रस्त्यातच आहे.
इथं जरा जागा व्यवस्थित होती बरं का, पण आता तुमचं ठिकाणच कुठे त्याचं तुम्हाला मिळ नाही म्हणल्यावर काय?
हां.
हां, नाही तर इथं कसं येतात, हे एवढं पाणी थोडं आटून गेलं ना, जागा लय मस्त आहे.
आणि आता हे काय चालू झालं ना, एक टोळीच राहणार आहे, बाकीच्या माणसाचं फटाफट होते.
हां हां चला तर मंडळी, हो का असं जीवन आहे, बघितलंच तुम्ही. आमच्यासारख्याला यांचं जीवन दाखवायला सुद्धा वाईट वाटतं हो. जे प्रत्यक्ष भोगतेत त्याचं काय, आपल्याला काय बघण्याला सुद्धा वाईट वाटतं, किती अवघड परिस्थिती आहे. तर सर्वांनीच बघितली कडू साख गोड साखरीची ही कडू कहाणी किती अवघड आहे. आणि ज्याच्या आहे ते कोयता आहे त्याची परिस्थिती त्याच्यापेक्षा अवघड आहे. काही काही बांधव इथं रोडला बसलेत, सगळ्यांच्या चेहऱ्यावर रात्रीचे हाल साफ दिसत आहेत, बघू शकताय. आणि सगळ्याच्या समोर एकच प्रश्न आहे, माणसाचं जित्राबाचं खाण्याचं काय, कारण पाऊस चालू आहे, कधी पाऊस येईल, आणखीन सुद्धा पावसाळी वातावरण बनलेलं आहे, कधी पाऊस येईल याचा भरोसाच नाही. बघू शकताय तुम्ही. आणि जास्त कमी पाऊस आला तर इथं सुद्धा पाणी साचण्याची सुद्धा शक्यता आहे. म्हणजे अक्षरशः यांना कुठं.
नाही ना भाऊ. अरे.
तर चला आता आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना मनापासून धन्यवाद.